नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
आणि ही 1 रुपये देत नाही युट्यूबवाली.
आणि हा माझ्या मागं लागलेला आहे.
ही 100 रुपये देऊ शकत नाही आणि युट्यूबचा आमचे फोटो जाते फुकटमध्ये.
तर मित्रांनो, आता मी मुंबईला निघाले. आमची सुट्टी संपली. सुट्टी म्हणजे सुट्टी सुट्टीसाठी खास आलो नव्हतो आम्ही, तुम्हाला तर माहिती आहे. एक दिवसासाठी फक्त.
या बाईला तिने अजून लुगडं आणून नाही दिलं.
<laughs> एक दिवसासाठी आलेलो आणि हा लागलेला आहे माझ्या पाठीमागे. पाठीमागे म्हणजे कशासाठी?
ते 1000 रुपये मध्ये 100 रुपये राहिले, ते दिले नाही तिने.
लागलाय पाठीमागे, मला पैसे देऊन जा. मुंबईवाले आहेत तुम्ही, तुम्ही आले की आम्हाला पैसे देत नाही. आणि ह्या माझा बॅग बिग आता लागलाय. ठेव काय ना बॅगीत. <laughs> तुला गुगल पे करणार आहे ना?
आता मला नको बोलू.
नाही, अरे ते कांद्याला 100 रुपये ठेवले फक्त.
हा, मग आता आता कशी आली, आता कशी लाईनवर आली?
पैसे नाहीत. मग 100च आहेत.
हा, 100 आहेत ना, मग रुपये काढ, रुपये काढ.
सांग याला जरा, समजाव जरा, समजाव याला.
नाही समजून तुला.
नाही समजत ना त्याला.
माझ्या अंगात भूत शिरलं शिकल्या दिवशीतला.
हा, त्याचा भूत निघाला का?
हा.
तर चला, हे बघा.
अरे मग त्यांना सामान न्यायचा न्यायला.
बघ ना, झोपा काढतोय. आईनी सगळ्या पिशव्या ठेवल्यात, भरपूर अशा पिशव्या दिल्यात सगळ्या आणि त्या सगळ्या गाडीमध्ये नेऊन आम्ही ठेवल्यात. ए चाल. तर हे बघा आईनी, अरे लॉक झाली चावी. थांबा, तुम्ही चावी आणते.
मला काय कामाची नाही.
उघड. तांदूळाच्या पिशव्या दिल्यात, तर तांदूळाच्या पिशव्या हे बघा.
ती तांदळाची पिशवी आहे ना, ती वर ठेव, मी बोलवत.
मग वरच ठेव बोल, तू इथं काय अडकवली? छोटी आहे, खाली टाक बोलली.
तू बोलली एक इथं ठेव, इथं ठेव आणि इथं ठेव.
अरे एक म्हणजे दोन छोट्या होत्या ना त्या इथं तिथं ही अडकवली का रे?
चाल.
त्याला आता शीट पण नाही मागं करता येणार.
धर.
ये इकडं. मला वाटलं ते श्रावणला बसायला लागेल म्हणून मी बोलली.
नाही, तो नाही येत ना.
ती घे वरती, चल.
तो नाही येत अजून दे.
ए आमची, हा बघ, माझी पर्स घेऊन आला ना आता.
घेऊन जावा.
आता कसं नसू दे, नसू दे, 100 रुपयेच आहेत फक्त, मला माहिती त्याच्यात.
हा, त्यात काही नाही आहे. ते आहेत का बघा, चेक करा.
आमचे सध्या पैसे मोबाईलमध्ये असतात.
त्यातले 100 रुपये आहेत का बघा पहिले.
हा, असणार आहेत, कुठेच जाणार नाहीत.
हा तुमच्या.
नाही तर लय मार खाणार तुम्ही, मला आम्ही व्हायरल करून टाकणार. कांद्याला पैसे ठेवलेत. हाय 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 मग
100 रुपये दे पहिले गाडीचे.
ए ती गाडी बघ ग, मागं किती माती आहे, ती बघ, ती बघ, ही माती कुठून आली गाडीची बघ आता.
फूक मार, फूक मार.
बघ मिठा खरावाची बघ, मिठा खराव
ती ना मिठा करा होती.
अगं ते मिठाची कंपनी आहे तिकडे, म्हणून ते खारट
मीठ. कुठे आहे मिठाची कंपनी?
ए या कपडा आण दगडे तो.
पाणी येतं.
ए भुतारी आहे ना, कपडा कुठं
भुतारी कपड्यांनी नाही, भुतारीनी हा बघ.
जाईल.
ए या, चाय गरम करते.
ए चल ना, 4 वाजून गेले.
गेले.
चल चल लवकर, उशीर होतोय.
कोण मंत्री?
बाबू जाऊन बसलाय तिथे, त्याला म्हणते चल म्हणून तर येत नाही.
धनुष्यबाण मशाल दिला हातात.
आणि हे सगळे आता सोडवायला बसलेत बाहेर.
ए बाबू
मला निघाले तर दगडी काकू पण आले. आता कधी येऊ काकू?
कधी येते उद्या.
उद्या येऊ लगेच.
काका झाले.
हा ती बघा गाडी आहे ना, गाडीवरती माती बसली थोडीशी. आम्ही गेलेलो ना आता, आम्ही तिकडे गेलेलो थोडं नदीवरती. तर नदीवर बघा तिथं असं रस्त्याची आहे ना सडकेवर अशी माती बसलेली आहे. तर तिने आयडिया बघा काय काढले, झाडून मस्तपैकी अशी <laughs> हे करते, माती काढते. ए बाबू चल, चालली, जा जा, बाय बाय बाय. माझ्या दोन पिशव्या इथंच राहिल्या असत्या.
ते राहून दे. नक्की दिल्या डबा
तो बघ पैसे दे पैसे दे पैसे दे, मागं लागलंय.
त्याला काय?
पैसे दे पैसे दे.
चल जाऊ मग.
हा हा.
नाही मग आईला पैसे दे.
मी पाठवल तिला अकाउंटला.
ए भिकारी, 100 रुपये दे माझे.
<laughs> याला नंबर दिले तर रात्री पहिला नंबर याचा, <laughs> याचा पहिला नंबर.
विमलचे पैसे दे, विमलचे पैसे दे.
<laughs> 25 रुपये द्यायचे विमलचे का.
25 रुपये नाही, 4 दिवसाचे किती होतात?
आई ती बॅग माझी पाया पुढे ठेव, म्हणजे ती मच्छी आहे ना तिथं गार राहील.
हा,
ते
हे बघ इथं
बाबूचा पण डबा, बाबूचा पण डबा ठेव तिथे.
दगड ठेवले बघ त्याच्यात.
त्याची शिजलेली आहे ग, शिजलेली आहे.
हा नाही, इकडे ठेवलं.
कुठे ठेवलीस? राहू दे.
अगं लॉक ते केले नाही,
<laughs> बिचारा पैसे पैसे करून पैसे काय मिळाले नाहीत त्याला. <laughs>
आईचे ढापतात.
अरे कुठे गेले दोघी जणी? इकडे गेलेत, इकडे येत. आता आपण कुठून टर्न मारणार बाबू? रिव्हर्स जायचं असंच?
काय त्यांना लागा बाई इथं.
नाही बोललो करू नको, सावकाश जा.
हा आम्ही सावकाशच जाणार, तू नको काळजी करू, आम्ही एकदम सावकाश जाणार.
हो ते
आता 4 वाजलेत, हे बघा 4:15ला 5 कमी आहेत. तर आता निघालो. सगळी काकू पण आहे, सगळे आहेत आम्हाला सोडवायला. तर इथून आता आईला बाय करतो आणि निघतो. आई बाय.
बस.
हा कोंबडा घेऊन जा म्हणतोय. लालाची आई बाय. लालाची आईच नाही, जाऊ दे. आता फायनली निघालो मुंबईला जायला. तर बघूया आता पुढचा प्रवास कसा होतोय आपला आमचा. आणि घरी गेल्यानंतर टायगर आता काय करणार आहे. टायगर कालपासून खूपच आता माझी वाट बघत असेल, मम्मा गेली कुठं. तर बघूया आता टायगर काय करतोय रस्त्यामध्ये, आता काय आपल्याला कसा प्रवास होतोय तोही बघूया. चला सगळीकडून व्यवस्थित आलो, पण हे बघा ट्रॅफिक माणगाव पासून जी स्टार्ट झालेली आहे ती हे बघा.
पूर्ण आत्ताशी इथून आम्ही आतमधून बाहेर आलो घरा इथून. ढालगर नाही ना बाबू हे? ढालगरपासून आलो, पण आता इथे ट्रॅफिक अशी लागलेली आहे. तर इथं कसं आहे, शनिवार आणि रविवारची तर हमखास बरीच अशी ट्रॅफिक असते. बोलतोय बाबू, सांगतोय की इथं ट्रॅफिक असतेच रविवारची या रोडला, कारण रविवारची सगळी चाकरमानी परत आपल्या घराकडे जातात मुंबईला किंवा फिरणारे असतात. तर अशी ट्रॅफिक ही पूर्ण जाम असते. तर बघूया, ट्रॅफिक काही संपायचं नाव नाही. ट्रॅफिक बरीच अशी लांब रांग आहे आणि आम्ही साईड साईडनी करत करत इथपर्यंत पोहोचलो या नदीपर्यंत. बघू अजून भाऊ पुढे लय दगडी आहेत.
असू दे की दगडी.
झाले, आमची ट्रॅफिक संपली. आता हा माणगावच्या ब्रिजवरती आलोय आम्ही. पुढं समोर आपली जयभीमवाल्यांचीच गाडी आहे, ही बघा, BR Ambedkar, मस्त बाबासाहेबांची सही. आणि तिकडून आहे तो बघा ट्रेनचा ब्रिज आहे नदीवरून. आणि हीच आमची नदी आमच्या गावात पण गेलेली आहे. आणि फायनली आमची ट्रॅफिक संपलेली आहे. पूर्ण अर्धा तास ट्रॅफिकमध्ये गेला, तरी पण आम्ही चोरून चोरून इकडून तिकडून रस्ते काढत काढत याच्या त्याच्या लाईनीत घुसून असं आलो, नाही तर अजूनपर्यंत आलो नसतो. आणि त्यामध्ये एका नेत्याची गाडी चाललेली वाव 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 करत. आम्हाला वाटलं की ॲम्ब्युलन्स असेल, पण नेता होता ना, नेत्याला VIP treatment. नेता कोणामुळे? आपल्यामुळं. आणि नेता सर्वांच्या पुढं असं आहे. आता कोणता नेता होता काय माहिती, I don't know, आम्हाला काय माहिती नाही, तर आम्ही कोणाची नावं वगैरे घेतही नाही. पण असं असतं, हे नेते मंडळी सगळे आपल्या पब्लिकमुळं, पण त्यांना एवढीशी सुद्धा कुठे नाही ट्रॅफिक पाहिजे ना गर्दीत थांबणार, पण आपण गर्दीत मरायचं. आणि हे आपल्यामुळे मोठे, पण त्याच्या मागे आपण, असं आहे. काय बोलणार आता. आणि ही बघा कोकण रेल्वे आपली कशी चालले. तेज रफ्तारमध्ये आमची गाडी चालू आहे. आणि कोकणातील रस्ते ऑसम, एक नंबर, दिल खुश कर दिया, एक नंबर. हा, असे रस्ते पाहिजेत. सेम पुणा हायवेला कसे आपले रोड आहेत. वाव, हा बघा, हा सर्वात मोठा ब्रिज आहे.
सर्वात मोठा नाही.
सर्वात मोठाच आहे इथून बांधलेला. बघ किती मोठा आहे.
खूप मोठा आहे आणि उंचावर आहे.
सर्वात मोठा कर्नाटकला आहे.
सर्वात मोठा कर्नाटकचा ब्रिज आहे. पण आपल्याला आता हे एवढा तरी एवढा खूप आनंद वाटतोय ना. पहिले एवढा पण नव्हता ना, खालूनच सगळं जायला लागायचो आपण. या ब्रिजच्या खालून रोड होता. आता बघा किती मोठा झालाय. इथं पेणला आम्ही उतरलोय हायवे रोडला. आणि इथं काय, हे काय जातं
सहा नाही सात.
म्हणजे काय असतं?
ते आपण चंद्रपूर लहान पोरासाठी
चंदन उगाळायसाठी काय? अच्छा.
जाता येतात.
आणि हे बघा इथं जाते बघा, वा लहान मुलांचं खेळण्यातले किती छान आहे बघा असं मस्त. छोटा खलबत्ता पण आहे,
आदरासाठी, आदर देण्यासाठी.
अद्रक बिद्रक. हा ह्याची प्राइस काय आहे?
ते 300 पाहिजे.
300.
हा.
हे बाबू 300ला आहे. सगळा हायवे रोड वरती इथं यांचं असं दुकान आहे. पाटा पण आहे, हे बघा पाटा पण छोटा मस्तपैकी. कांदे बघायचेत मला. काका कांदे कसे आहेत हे?
70 रुपये.
70ला हे एक किलो आहे.
हा, 1 किलो आहे. 60 रुपये देणार.
छोटे पण आहेत मोठे, कोणतेही घ्या.
कोणते घ्या. छोटा आहे, मोठा आहे.
बाबू 60, हे बघ 70 रुपये बोलतात, 60ला देणार बोलतात. 100ला 2 द्या ना. हा ना
100ला 2.
द्या
त्या कुठले पाहिजे घ्या तुमच्या आता.
मोठे. आणि हे पण द्या, हा एक ह्यातलं द्या. व्हाईट कांदे घेतलेले आहेत हे बघा. आणि त्या काकांनी, आवाज येतोय का नाही काय माहिती, तर त्या काकांनी चांगले असे दिलेत. ए छोटा वाला घे ना, छोटा वाला कितीला आहे?
काय भाव? 200 रुपये दे.
200.
आमचं 200च आहे. मग काय बोललो, सांगितलं एवढं पण भाऊ आम्हाला देत नाही.
छोटा अद्रक साठी बघा विचारा नाही तो. तर बाबू यातला खलबत्ता एक घेणार आहे, तर बघू कोणता घेतोय. इथे आता वडापाव घ्यायला आलोय आणि आपले एक सबस्क्रायबर भेटले, त्यांनी ओळखलंय आपल्याला. टायगरला म्हणतात तुमचा कुत्रा आहे का? म्हटलं हो. तर ठीक आहे. काय नाव तुझं?
हा, एकच दे.
रोहित. अच्छा, छान वाटलं भेटून. खा, गरम आहे ना? हा का? मला का मग दोन, तू दोन ना खाणार का एकच खाणार आहेस?
ते बघतो पहिला, खाऊ दे तर.
हा बरं खा. बरं द्या मला पण द्या एक. चला मी पण खाते इथंच. गरम आहे ना, मस्त आहे. हे पाहिजे अजून?
नाही बघ, गरम गरम जेवायचं नाही.
बरं. पाणी नाही मागवलं. बिना बर्फ ऊसाचा रस, गन्ने का ज्यूस.
घे. Thank you. मस्तपैकी असा नाश्ता आमचा झालेला आहे. आता थोडा अंधार आहे इथं. छान असं पोट भरलं. 2 तास झाले गाडीत बसून बसून. हे बघा, इथं भाजीचे सगळे स्टॉल लागलेले आहेत, सगळ्या भाजीवाले आहेत, केळी, फळभाज्या. आणि इथं काय आहे? खेकडी आहेत. खेकडी कशा या?
द्या. सगळं 400 रुपये द्या.
किती? 500?
400 द्या, 400, 500, 400.
400. अच्छा, नाही.
चल मग ठेवू मग.
मस्तपैकी आमचा नाश्ता झालाय. मस्त गरम गरम वडापाव होते, सोबतच गन्ने का ज्यूस. आणि मुख्य म्हणजे आपले टायगरचे सबस्क्रायबर भेटलेले. जो दुकानाचा ओनर होता, तो स्टॉलवाला, तो मुलगा, तो म्हणाला तुमचं यूट्यूब चॅनेल आहे, डॉगचं व्हिडिओ बनवताना. म्हटलं हो. हा, म्हटलं छान वाटलं. असं छान वाटतं कुठेही गेलं आणि कुठेतरी आपल्याला कोणतरी आपल्या ओळखीचा माणूस मिळतो. खूप छान वाटलं. तर हे सगळं टायगरमुळे आहे. माझ्या टायगरच्या प्रसिद्धीमुळे मला सुद्धा आता ओळखायला लागलेत. तर चला, आता पुढचा प्रवास पुन्हा चालू. आता वाजलेत संध्याकाळचे 7. आम्ही घरातून निघालेलो 4:15 वाजता. 4:30पर्यंत तर आम्ही तिकडे ट्रॅफिकलाच अटकलेलो आणि अधूनमधून सुद्धा ट्रॅफिक मिळते. आता बघूया पुढचा प्रवास अजून ट्रॅफिक होते का नाही. आता मुंबईची ट्रॅफिक आहे, आता इथं इथली संपली, तर मुंबईची ट्रॅफिक बघूया. चला, आता चालले घरी आणि टायगर काय करतोय ते बघू दे आता. हे बघा, कोण आलंय? कोण आलंय? कोण आलंय? कोण आलंय? अरे कोण आलंय? कोण आलंय? कोण आलंय? अरे आजा मेरे लाल. अरे, अरे, काय, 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 काय? माझ्या बाळाला कोणी कोणी मारलं? ओ, तुम्ही मारलं याला? तुम्ही मारलं? एवढा पोरगा रडतोय माझा. कोणी मारलं? कोण, कोण, कोण? ये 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 ये, आजा मेरे लाल. ये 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 ये, कोणी कोणी मारलं बघूया. मम्मा आ गई गांव से, मम्मा गांव से आ गई. टाइगर मेरा खुश हो गया. कोण बोलू? पप्पू दे, पप्पू दे, पप्पू दे लवकर. इकडे ये, मला पप्पी दे. तू दे.
तू दे. रडते रडते. मग बाबुरीला मारली. मी लगेच आली ना, मी लगेच आली. हे तर येडा येडी पण आले बघायला. हे तर येडा येडी पण आले, येडा येडी पण आली. या येड्या, या या, येडा येडी पण आली बघायला. हा, हे पण आले. कालू, तुला शोलू, तुला शोलू, हे शोलते. या, त्यांना सांग माझी मम्मा आली गावावरून. सांग त्यांना मम्मा आली. हा, तुला खाऊ आणलंय, तुला खाऊ आणलंय ना. टायगरला खाऊ पण आणलंय. बघ, हे बघ, तुला पण आणलंय आणि तुझ्या फ्रेंडला पण आणलंय, तुझ्या फ्रेंड्सला पण आणलंय बघ. हे बघ, खावा खा. आणि तुझ्या फ्रेंड्सला, ए ते पण बघतायत ना टायगर, त्यांना पण द्यायचं ना, त्यांना पण देते. हा, टायगरच्या फ्रेंड्सला पण देणार. हा, चल या येडे, या धर, या जा येड्या, धर. ए येड्या, आला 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 आला. खायचे अजून? अजून खायचे? खा.
बस.
हा, बसून खावा. Good boy, very good. मी तुला बोलली ना मी लवकर येणार म्हणून. मग तर अशा रीतीने माझा प्रवास झालेला आहे आणि टायगर पण खुश झालेला आहे. हॅप्पी आहे टायगर एकदम मस्तपैकी.